अध्याय सदतीसावा वरदाख्यान। श्री गणेशाय नमः। नमो गजेंद्रवदना ढुंढी गुरी द्रैकरदना गणदैत्य निक्रंदना तू मदना वरदानी ब्रह्म म्हणे सत्यवती सुता गृत्समदवनी भ्रमदा उत्तम वन पुष्पलता तरु समस्ता सदाफळे ऐसे देखील कानन फळे पुष्पे शोभायमान निर्मळ वाहती जीवन अमृत समान गोडती जेथे निर्जर सदा वसत मुनी आश्रम शोभत तेथे गृत्समदाला श्रमदा नमिले समस्त मुनी ते मग म्हणे तया लागून मज एक स्थान द्यावे योजना तुमच्या आज्ञे करुणा करीन अनुष्ठान यस्थळे मग तेही स्थळ दाविले येरे विधियुक्त स्नान केले तेथे अनुष्ठान आरंभिले आकर्षिले मनोमृगाते पदांगुष्ठाग्रधिष्ठित एकाग्र करुनिया चित्त हृदय ध्यायला भगवंत बुद्धिकांत जगदीश जो भक्त विघ्न करता जो षडगुणैश्वर्य पुरदा त्या चिंगुनी अर्धस्था न्यासाग्रन्यस्था दृष्टी केली टाकीले दिशा अवलोकन प्राणायामे श्वास जिंकून पुरा करायचं कुंभ कुंभक जाण प्राणपान ऊर्ध्व केले सकळ विषय विसर्जुनी इंद्रिया ते जिंकुनी अंतःकरण जय करुण मारुताशन सेविता दिव्य सहस्त्र वर्षेपर्यंत तपे तपला अद्भुत काळांतरे नयन उघडिता मुकुंद सुत गृत्समद तव नेत्रोद्भव अग्निज्वाळा व्यापित चालले अंतराळा तेने त्रिदशा ताप झाला आले आसन आसनोला चंचलत्वे देव झाले कासावीस हा गेले तवनाचा पादास पुन्हा येरे लावून नेत्राचा ध्यानी गणाधीशी चिंतिला काही काळापर्यंत पत्रपक्षी एक गळित महायज्ञ ते करीत स्थानुव्रत अति निश्चळ पंधरा सहस्त्र वर्षे तप केले निष्फळ मानसे दुर्घट तप जगन्निवासे जाणून विश्वेशे दर्शन दिले अनुग्रह कराव्या लागून प्रकट झाला गजानन उगवले तैसे कोटी तपन ददीप्यमान तेजते वत्सरवादे ऐकून जैसे धेनु ये धावून तैसा आला जगज्जीवन गृत्समदा लागून तित्वरे विनायक देवदेव जाणून गृत्समदाचा भाव प्रकटला झाला करुणार्णवा तेजे विश्व धळ धवळले कर्णा ताळे घालावित श्रवणे भक्त पाचरित अद्वैत एकदंत शोभत आनंदे खेळत जगदात्मा विलास चंद्रमा भाळी भ्रत पद्म कमळी करणी कुंडले शोभिले मूर्ती देखील अनुपम्य जगत कार्याचे जे मूळ करी शोभे कंजनाळ जो निर्मय निष्फळ खेळ केवळ विश्व खेळ जयाचा सिंहारूढ दशभुज व्याळ यज्ञोपवीत गणराज कुंकुमागर कस्तुरी सहज चारु चंदन चर्चला सिद्धिबुद्धियुक्त श्रीमान चंद्र सूर्य अग्नी ते लोपुन तेजे भरले पै गगन सद्वीत सच्चिदन अनुर्वाच्य सत्स्वरूप लीळे करुण मुनी पुढे प्रकट झाले भगवान ते तेज पाहता नयन जागले जाण मुनीचे जैसा उगवता अश्रुमाळी चंद्रभागने तेजे हरपली तैसे मुनी नयना जागती झाली तेज हरपली तापाची मग क्षण उघडून नयना करीत अवलोकून तो मूर्ती देखून कंपायमान झाले मन बेवळ पडला मूर्छित भूमीवरी मंगळ ध्यान होते ते अंतरे ते विसरून आळसिया परे सुटला शरीरे महाकंप पुन्हा मन करुण्या सावधान द्यायला नामय गजानन मने तर्की महाविघ्न काय निर्माण झाले व्याकुळ होऊन मुनी मने शोभकांत लागुनी निर्माण झाली आद्यखानी की जगज्योनी न पावे आजी परितप्म्या केले ते कैसे वृथा गेले पाहिजे देवेशा रक्षिले विघ्न छेदले मद लागी. तू सर्वोत्तम सर्वव्यापक तू पुरुषोत्तम विनायक जगज्योती जगन्नायक विश्वामध्ये एक तू आता तुझ वाचुनी शरण जाऊ कवना लागून या महादुःखापासून करुणा घन सोडवावे पूजन हारवा. आमचे पंक्तीसी गृत्समदा तू नव्हेसी ऐसे बोललेले मजरशी ते मानसी शैल झाले ते शैल काढाव्या लागून येथे तुझी एक संज्ञान न काढता माझे प्राण व्याकुळ जाण होता ती ऐसे गृत्समदाचे वचन ऐकून बोले गजानन तुझा अनुग्रह करावा लागून मी गजानन प्रगटलो. साधुनी या शमदम चिरकाळ करती नियम सनकादिक जे उत्तम त्यासे पुरुषोत्तम अग्राह्य श्रुती वर्णिता मौनावल्या शास्त्राच्या मधी खुंटल्या मुनीश्वराच्या मती राखल्या एलथडीला जयाच्या ऐसा तो चित्सागर अच्युत आनंद परात्पर तुझे देखून तप उग्र एकांगुष्ट ग्रधिष्ठित सकल विषय विसर्जन केले निरंतर माझे ध्यान यास्तो झालो प्रसन्न तरी बाई टाकून वर मागे जे तुझे मनी वांछित ते मी देईन समस्त प्रसन्न झाले भगवंत न्यून काय येथ तुझ लागी ऐसे देवाचे वचन जे सकळ मंगळायतन वृत्समध्ये ऐकून केले नमन दंडवत परमानंदे परिप्लुत अति संतोषे बोलता तो सकळाशी वर देता देणे अद्भुत विनायका अजी असे जन्म सफळ तप नियम झाले सकळ तो खंडानंद निर्मळा ब्रह्म केवळ निराकृती तो मज गोचर झालासी पार नाही भाग्यासी मग आनंदे करी नर्तनासी आले नेत्रासी अश्रुपात जो सच्चितानंद घन वेदशास्त्रे स्तवने गौना तो देखील असी भगवान प्रत्यक्ष नयनी अजिम्य मनोरथ झाले पूर्ण तथापि तुझी आज्ञा झाली येऊन तुझ मागतो द्विज मग वरदान हेच द्यावे. चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी त्यामध्ये श्रेष्ठ मनुष्यजनी मनुष्यातयासी भेदासी मानी त्यात श्रेष्ठ ब्राह्मण ब्राह्मणामध्ये ज्ञानी श्रेष्ठ त्याहून अनुष्ठान परवरिष्ठ त्यामध्ये ब्रह्मवेत्ता शिष्ट ते ब्रह्मज्ञान विशिष्ट देई मज जगदीश्वरा हे आत्मज्ञान तुझ्या ठाई भक्ती संपूर्ण देई सूत्रडावी स्मरण पूर्वक मज लागून दयाळा तुझे भक्त जे आहेत त्यात मज दे श्रेष्ठत्व आणि वर एक याचित तो देई प्रस्तुत शंकरा तुझ्या भक्तीचे एक सदन देई त्रैलोक्य आकर्षण कराव्या समर्थपूर्ण विख्यात जाण तिन्ही लोकी सुर मानुषी मज नमावे ऐसे वरदान मज द्यावे. कृपा करून देवादी देवे कृपा नवे आळा अखिलार्थ आता हे पुण्यकवन येथे म्या केले अनुष्ठान हे विख्याती करी भुवन पर्यंत जाण महेश्वरा या स्थळ भक्त जे येती नाना कामा देवांचिती तेथे द्यावे कृपामूर्ती श्री गणपती जगदीशा. आता हे पुष्करपुर चौदिशांच्या ठाई मनोहर आजीपासून हे गणेशपूर विघ्नेश्वर विख्यात कसो. ऐसे गृत्समद वचन ऐकून बोलल्या गजानन भला भला महाबाहू प्रसन्न तुझ लागून मी असता न्यून न्यून नाही त्रिभुवनी माझ्या भक्ता लागुनी तरी त्वा वांछिले जे जे मने ते ते मदवचनी असो तुला ब्रह्मादिक सकळ अमर वसिष्ठादी मुनीश्वर यामध्ये तू होसी बर. ऐसे वर दिदले सर्वारंभ कार्याचा ठाई माझ्या ऐसे स्मरावे सर्वही जे स्मरण करते पाहे सिद्धी सर्वही त्यासी होते. तू दैवत ऋषी जेथे नाही अज्ञाने उच्चरिते जीही त्याचे कर्म निष्फळ पाहे छंदही जरी बोलिले. तुझा पुत्र होईल बळवान सर्व देवास भय निर्माण करता होईल जाण भविष्य कथन केले म्या त्रैलोक्य होईल विख्यात सकळ देवासी अजित विनायक रुद्र उमाकांत माझा भक्त पूर्ण तो मदभक्त करील प्राण होईल मनिष्ठा परायण कृतायुगी पुष्पक संज्ञा असे अभिधान नराचे त्रेतायुगी मणिपूर द्वापारी भानकपूर कलियुगी भद्रक नगर ख्यात समग्र तीही लोक. जेथे येऊन स्नानदान करती देवाचे पूजन त्याचे होती काम पूर्ण दिले वरदान गजानने. ब्रह्मा म्हणे व्यासासी वरदनी गृत्समदासी देव पावला अंतर्धानासी आनंद मानसी मुनीच्या देव पावला अंतर्धान येणे मूर्तीचे केले स्थापन षोडशोपचारे पूजन करुण प्रासाद निर्मिला दिव्य गोपुरे निर्मिली चारिद्वारे देवळा केली कळत झळक केले अश्रुनाळे माध्यान्ह काळी तैसा परी वरद गणेश अभिधान मूर्तीचे ठेविले जाण. मग त्या दिवसापासून सिद्धिस्थान झाले ते गणेश प्रसादे करुण होती सर्वांचे काम पूर्ण यास्तो पुष्पका सर्वजन येती सुरमुनी गण आनंदे करती मूर्तीचे पूजन अनन्य भक्तिभावे करुण ते होती ज्ञान संपन्न मोक्ष सदन तयासी ऐसे कथा पुण्यगण जो निरंतरी करी श्रवण त्यासी विघ्नराज प्रसन्न होणे पूर्ण काम करील गणेश भक्ती होईल निर्माण जे करती संश्रुधेचे मोचन आणि चुकवे पुनरागमन सुख संपन्न सर्वदा जन्म मरणाच्या आवर्ती या ते म्हणावे समृद्धी तेने जेने तुटे हृदय ग्रंथे ज्ञान प्राप्ती पुसतसे. ऐसे सर्व गुणे उत्तम जेने कृपाळे होय मंगलधाम ऐसे लाभे संत समागम प्रसादे करुण प्राणिया म्हणून सत्समागम सारा प्राणी होती भगवत भक्तीवर श्रवणे निरर्दे कीर्तने निरंतर रंगे अंतर श्रवणी हो आला वैराग्य गेला त्यासी बहुरत्न लाभ झाला तैसे सत्संग भक्तीला न विधला पावे तो. पुनर्वी नव पुरविनर्वाहे नवभक्ती केल्या त्या प्राप्त एका प्रती होयासी सत्संगते लाभ देती सकळ हे सेविता गुरु निरंजन दास भावे करून होय संस्कृती मोचन यास्तव श्रवण करावे. इति श्री गणेश पुराण उपासना खंडे वरदाख्यान नाम सप्तत्रिंशदध्याय ओढा. जय गजानन.